Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आपण जाणून घेणार आहोत. आजचा संदेश खूप खास असणार आहे, कारण आजचा हा संदेश आपल्या आयुष्यातील सगळी काही नकारात्मकता घालवणार आहे. जेव्हा आपण आपल्या आयुष्यातून नकारात्मकता काढून टाकतो तेव्हाच खऱ्या अर्थाने सकारात्मकता प्रवेश करते आणि मग ही सकारात्मकता आपलं आयुष्य अजून सुंदर बनवण्यासाठी आपल्याला मदतही करते. तर आता तुमच्याही आयुष्यामध्ये सकारात्मकता यावी असं तुम्हाला वाटत असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर दोन शंख दिसत आहे, त्या शंखांपैकी एक शंख निवडा आणि संदेश काय आहे ते जाणून घ्या. आता शंख निवडण्याचं कारण असं की हा जो शंख आहे तो स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. आता हा शंख जर आपण निवडला तर निश्चितच आपली सकारात्मकता आपल्या घरामध्ये कायम राहणार आहे. त्याचं कारण असं, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये शंख फुंकतो तेव्हा त्या शंखाच्या आवाजाने, त्या शंखानादाने घरातील सगळी नकारात्मकता दूर पळू लागते आणि घरातलं वातावरण अतिशय प्रसन्न, पवित्र आणि सकारात्मक होण्यासाठी मदत मिळते. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा एक शंख निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. ज्यांनी 2 नंबरचा शंख निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगत आहे की अरे, वेळ वाईट चालू असेल तर थोडी वाट पाहणं गरजेचं असतं. वेळ वाईट असेल तर थोडं वाट पाहणं देखील गरजेचं असतं, थोडं थांबणं देखील गरजेचं असतं. कारण चंद्राला देखील त्याचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी अमावस्येच्या काळोखाची अंधारी वाट ओलांडावीच लागते, तेव्हा कुठे त्याचं असणं सिद्ध होत असतं आणि मग लोकांना चंद्र आहे हे देखील मान्य करावं लागतं. तसंच तुझ्या अस्तित्वाचं आहे, तुझं अस्तित्व आहे हे मान्य कर, पण ते सिद्ध करण्यासाठी वाट पाहावी लागते हे विसरू नकोस. कधीकधी प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या जागेवर योग्य असू शकतो. तूही चुकीचा नसतो आणि समोरची व्यक्ती देखील चुकीची नसते. अयोग्य असते ती फक्त परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली ती मनस्थिती. म्हणून कुणावरही आरोप करण्यापेक्षा दोनही बाजूने विचार करायला शिक आणि कशीही परिस्थिती असली तरीही तुझी मनस्थिती सुदृढ ठेवायला शिक. अरे, ज्याची मनस्थिती सुदृढ राहते ना तोच खऱ्या अर्थाने पुढे जाऊ शकतो. त्याला वाटेत कितीही अडथळे आले तरीही भीती वाटत नाही, कारण सकारात्मक विचारांना योग्य वेळी खतपाणी घालणं गरजेचं असतं. सकारात्मकतेचं बीज जर तुझ्या मनामध्ये रुजलं नाही तर त्या ठिकाणी नकारात्मकता स्थान मिळवते.
आणि मग ही जी नकारात्मकता आहे ती गवताप्रमाणे झपाट्याने वाढत जाते आणि मग त्यानंतर तिला छाटणं देखील अशक्य होतं. म्हणून वेळीच योग्यतेची निवड कर. मन शांत राहण्यासाठी आमचं नामस्मरण कर. आमचं नाम घेतल्यावर तुला आपोआप मनशांतता लाभते आणि जीवन कसं सुखासमाधानाने जगायचं हे देखील तुला कळू लागतं. अरे सुख हा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन दुःख हा शब्दच करत असतो. म्हणून दुःखाला कमजोर नाही तर अधिक बलवान समज आणि त्याच्याशी दोन हात करून लढायला शिक. त्यासोबतच आमचं नाम घे. जेव्हा तू आमचं नाम घेऊन एक एक पाऊल पुढे टाकतो ना, तेव्हा आम्ही देखील तुझ्या सोबत चालतो आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आम्ही तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा शंख म्हणजेच 1 नंबरचा शंख निवडला त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जेव्हा तुला रागाने काहीतरी तोडावंसं वाटेल ना, तेव्हा तू तुझ्यातला अहंकार तोडून टाक. जेव्हा तुला काही जाळावंसं वाटेल तेव्हा तुझ्यातला राग, क्रोध तू जाळून टाक. जेव्हा तुला काही पेटवलेलं विझवावंसं वाटेल ना, तेव्हा तुझ्यातील घृणा, तुझ्यातला दुसऱ्याप्रती असलेला तिरस्कार विझवून टाक. जेव्हा तुला कोणाला मारण्याची इच्छा होईल ना, तेव्हा तुझ्यातील अवाजवी इच्छेला मारून टाक. आणि जेव्हा तुला शुद्ध निर्मळ प्रेम करावंसं वाटेल ना, तेव्हा तू आमच्याकडे बघ आणि आमच्यावर मनसोक्त प्रेम करायला लाग. मग बघ, या पद्धतीने जर तू आयुष्य जगू लागला तर खऱ्या अर्थाने तुला तुझ्या आयुष्याची गोडी लागणार आहे आणि तुझं आयुष्य काय आहे, त्याचा अर्थ काय आहे हे तुला उमजू लागणार आहे. अरे जेव्हा तू आमच्याशी एकरूप होतो, आमच्यावर प्रेम करतो, तेव्हा आमच्यातलं आणि तुझ्यातलं अंतर एका क्षणात नाहीसं होतं. आमच्या भक्ताशी असलेलं आमचं जे नातं आहे ना, ते फार अनोखं आहे. अरे आमचा भक्त जर शब्द असेल ना, तर आम्ही त्या शब्दाचा अर्थ असतो. आमचा भक्त जर शब्द असेल तर आम्ही त्या शब्दाचा अर्थ असतो आणि आमच्या विना आणि आमच्या भक्ताविना सगळं काही व्यर्थ असतं, सगळं काही व्यर्थ असतं. म्हणून जेव्हा सगळे दरवाजे बंद होतील तेव्हा आमचा दरवाजा सदैव तुझ्यासाठी उघडा आहे हे विसरू नकोस.
आणि जीवनामध्ये आलाच असा एखादा प्रसंग की तुला तुझं असं कुणीही वाटत नाही, फक्त त्यावेळेस मात्र तू आमच्याकडे हक्काने पहा आणि तुझ्या मनातील व्यथा, तुझ्या मनातील दुःख, जे काही तुझ्या मनात साचलेलं आहे ते आमच्यासमोर मांड. अरे जेव्हा तू आमच्याकडे येतो, आमच्याकडे डोळे भरून पाहतो, आमच्यासमोर दोन हात जोडून उभा राहतो, तेव्हा आम्हाला देखील तुझ्या विना राहवत नाही. आम्ही देखील तुझा प्रत्येक शब्द ऐकत असतो. आणि अशा वेळेस जर तू आम्हाला सांगितलं ना की स्वामी मी अपराधी आहे, तर घाबरू नकोस, आम्ही तुला क्षमा करू. तू जर म्हणाला ना की मी चिंतेत आहे, तर तुझी चिंता आम्ही सांभाळून घेऊ. तू जर म्हणाला की स्वामी मी एकटा आहे, तर आम्ही तुला सोबत देऊ. तू जर म्हणाला की स्वामी मी एकटा आहे, तर घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत चालू. तू फक्त अशा पद्धतीने आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न कर. तुझ्या आयुष्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आम्ही आहोत हे जर तू मान्य केलं तर तुझं हे आयुष्य कधीही खडतर राहणार नाही. तुझ्या आयुष्याला एक नवीन आकार द्यायचा असेल तर तुला आमच्या मार्गाची गरज आहे. अध्यात्माचा मार्ग निवड, आमची साथ निवड. जेव्हा तू अध्यात्माच्या मार्गावर चालून आमचा हात हातात घेतो तेव्हा आम्ही देखील तुझ्या प्रत्येक संघर्षात तुझ्यासोबत त्या संघर्षाचा सामना करतो आणि तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या दोनही संदेशमध्ये आपल्याला खूप मोलाची अशी गोष्ट शिकायला मिळाली आहे, ती अशी की आपलं सर्वस्व जर आपण स्वामींना मानलं किंवा सगळं काही आपण स्वामींवर सोपवलं आणि आपले कष्ट प्रामाणिकपणे केले तर आपल्या कष्टाला योग्य तो न्याय स्वामी महाराज नक्कीच देत असतात. पण हा अनुभव घेण्यासाठी आपली देखील तितकीच पात्रता असायला लागते. आपण देखील तेवढाच विश्वास स्वामींवर ठेवायला लागतो. कारण बऱ्याचदा असं होतं की चांगल्या काळामध्ये आपण स्वामी स्वामी करतो, पण जराशी वाईट वेळ आली की मग आपल्याला असं वाटतं की स्वामी असूनही आपल्यावर अशी वाईट वेळ का येते, आणि मग अशा वेळेस आपला विश्वास कुठेतरी कमी पडू लागतो. खऱ्या अर्थाने हाच तो काळ असतो परीक्षेचा आणि ह्या काळामध्ये आपल्याला ही परीक्षा उत्तीर्ण व्हायचा आहे. म्हणून स्वामींवर न डगमगता विश्वास ठेवायचा आणि सगळं काही स्वामींवर सोपवून मोकळं व्हायचं. तर स्वामी भक्त हो, या सगळ्या गोष्टींवर तुमचा विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही कोणत्या नंबरचा शंख निवडला होता हे देखील सांगा. पुन्हा भेटूया असेच नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.